शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Master Agro Industries Private Limited यांच्या वतीनं आपण दर महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे एक ट्रेनिंग प्रोग्राम घेत असतो. हा ट्रेनिंग प्रोग्राम घेण्यामागचं कारण काय, बरेच शेतकरी आपल्या ऑफिसमध्ये फोन करत असतात, मला वैयक्तिक फोन येत असतात. प्रत्येक शेतकऱ्याला परिपूर्ण ऊसाची माहिती हवी असते, पण ती फोनवर देणं काय पॉसिबल नाही किंवा सांगणं पण पॉसिबल नाही. तर ह्याच्यासाठी आपण चर्चासत्राचं आयोजन मित्रांनो ह्या ट्रेनिंगचं आयोजन आपण करत असतो. ह्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला ऊस लागवडीपासून ऊस तोडणीपर्यंत सर्व प्रात्यक्षिक शेतात दाखवली जातात. माती लावणे, जेठा मोडणे, कशा पद्धतीनं जेठा मोडायचा आहे, माती कशा पद्धतीनं लावायची आहे, रोप कसं लावायचं आहे, रासायनिक खताचा डोस कसा द्यायचा आहे, पाणी किती दिलं पाहिजे ऊसाला, जीवाणू खतांचा वापर, तणनाशकांचा वापर, या बऱ्याच गोष्टींची माहिती आपण या ट्रेनिंगमध्ये देत असतो. या ट्रेनिंगसाठी आपण 3000 रुपये फी घेतो. त्या फीमध्ये तुमचं जेवण, चहा, नाश्ता, तुमचं सर्टिफिकेट, परत तुम्हाला एक पुस्तक मिळतं, ह्या सगळ्या गोष्टी आणि लिटरेचर देखील मिळतं. ह्यासोबत तुम्हाला एक चांगला ब्रँडेड टी शर्ट देखील आपण देतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला या चर्चासत्रा ह्या ट्रेनिंगमध्ये मिळतात. तर ह्या 15 सप्टेंबर 2024 रोजी रविवार आहे, त्या दिवशी आपण ट्रेनिंग आयोजित केले. त्या ट्रेनिंगसाठी तुम्ही सर्व शेतकरी मित्रांनी या. आगाऊ बुकिंग करणं खूप गरजेचं आहे. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच आपली जागा आरक्षित करा. ह्या ट्रेनिंगला आल्यानंतर तुमचं एकरी 100 टन ऊसाचा उतारा कुठंच जाणार नाही याची गॅरंटी आम्ही देतो. तर जरूर ह्या ट्रेनिंगला या आणि एकदा ट्रेनिंग घेतल्यानंतर ऊस शेतीमध्ये तुम्ही तुमच्या बदल करा. धन्यवाद.